श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मराठी नववर्ष गुढीपाडव्यापासून सुरू होतं. या दिवशी घरोघरी गुढी उभारून गोड पदार्थ बनवून आनंद साजरा केला जातो आणि तोही नव्या वर्षाचं स्वागत करताना. यंदा नऊ एप्रिलला सर्वत्र गुढीपाडवा सण साजरा होईल. दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला येणाऱ्या या दिवसापासून चैत्र नवोत्सवाची सुरुवात होते. आता बघा, ज्योतिषशास्त्रात सर्व सण, उत्सव आणि ग्रहताऱ्यांच्या चालबदलला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातच सणांच्या दिवशी ग्रहांनी आपली चाल बदलली तरी काही पाहायलाच नको. त्यातून वेगळे योग निर्माण होतात, जे काही राशींच्या व्यक्तीसाठी खूप सुख घेऊन येतात. आता जवळपास तीस वर्षांनी गुढीपाडव्याला हा एक अद्भुत असा योग निर्माण होत आहे, ज्याचा सर्व बारा राशींवर परिणाम होईल. काही राशींच्या व्यक्तींसाठी हा गुढीपाडवा सुख घेऊन येत आहे. अयोध्येचे ज्योतिष पंडित कल्कीराम यांनी दिलेल्या माहितीनुसार यंदाच्या गुढीपाडव्याला अमृत सिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग निर्माण होणार आहेत. इतकंच नाही तर येत्या नववर्षावर मंगळ ग्रहाचं राज्य असेल, तर शनी हा वर्षाचा प्रधान म्हणून कार्य बजावेल. म्हणजे यावर्षी या वर्षावर मंगळ आणि शनी ग्रहाचा अधिक प्रभाव असेल. याचा काही राशींना बक्कळ फायदा होणार आहे, तर काही राशींचा तोटा सहन होणार करावा लागणार आहे. तर प्रथम राशी आहे ती म्हणजे वृषभ. वृषभ आपल्या सर्व नववर्ष अत्यंत सकारात्मक, करिअरमध्ये भरपूर प्रगतीचं जाईल. उत्पन्न कमालीचं वाढेल, आर्थिक स्थिती भक्कम होईल, कामाच्या शोधात असेल तर नोकरी मिळेल, व्यापार चांगला होईल. दुसरी राशी आहे ती म्हणजे मिथुन. हे राशी राशी व हे वर्ष सुखाचं असणार आहे. जी गुंतवणूक करेल त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. दाम्पत्य दिव जीवनात अत्यंत सुख येईल, आर्थिक परिस्थिती सुधारेल, समाजात मानसन्मान वाढेल. बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या अडचणी आता दूर होतील. आणि आता शेवटची राशी आहे ती म्हणजे धनु. आपल्याला हे वर्ष प्रगतीचं असणार आहे. करिअरमध्ये यश मिळेल, आर्थिक स्थिती सुधारेल, व्यापार विस्तारेल, धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल, परदेशी प्रवास होऊ शकतो. बघा, येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. तुम्ही याची आम्ही हमी देखील देत नाही. जे राशी भविष्यामध्ये आहे तेच फक्त वाचून दाखवण्याचे काम केलेले आहे आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोचवलेली आहे. जर माहिती आवडली असेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.